मरणोपरांत तेराव्याच्या दिवशी पितरांसाठी vade तयार करत आहेत. घरामागील ओट्यावर चूल मांडलेली आहे आणि त्यामागे केळीचा मोठा बाग आहे. उडदाची डाळ ही मशीनमधून वाटून आणलेली आहे. पाटा वरवंटा तर हद्दपार झालेलाच आहे, पण मिक्सरमध्ये सुद्धा आता जास्त डाळ वाटल्या जात नाही. ही मशीनमध्ये डायरेक्ट दळूनच मिळते, म्हणजे वाटून मिळते. वड्यांचं रवण छान तयार झालेलं आहे आणि vade छान थापले जातात आणि छान तळल्यासुद्धा जात आहेत आणि मस्त गोलमटोल फुगत आहेत. परिवारातील सुना काम करतात आणि सासू छान स्टूलवर बसून मार्गदर्शन करते. त्याचप्रमाणे कुळातील देराण्या जेठाण्या सगळ्या जमतात आणि त्या पण मदत करायला लागतात आणि सर्व मिळून हा पितरांचा स्वयंपाक तयार होतो. vade छान फुगलेले आहेत आणि यानंतर पुऱ्यासुद्धा तळण्यात येतील.